महिन्यांपासून आपण शांतता कमिटीची स्थापना लोणावळा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत करावी यासाठी पोलीस प्रशासनाकडे वारंवार मागणी करत होतो आणि त्या मागणीला कुठेतरी आज यश आलेलं आहे की शांतता कमिटी ही सर्व मान्य म्हणजे सगळ्याच पक्षांच्या माध्यमातून, विविध संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रतिनिधी आपण या शांतता कमिटीमध्ये घेतलेले आहेत आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आज ही शांतता कमिटीची पहिलीच मीटिंग ही लोणावळा शहरामध्ये होत आहे. मी खरं तर या व्यासपीठावरून पोलीस निरीक्षक रामागरे साहेबांचे खरं तर आभार मानतो की पहिल्यांदाच गेले कित्येक वर्षानंतर आज विसर्जन मिरवणुकीच्या अगोदर शांतता कमिटीची मीटिंग आपण इथे आयोजित केली आणि वारंवार मागच्या दहा दिवसामध्ये आपण दोन ते तीन मीटिंग आत्तापर्यंत पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत की विसर्जन मिरवणूक ही कशी व्हावी, आपल्या परंपरेला शोभेल अशी ही मिरवणूक व्हावी यासाठी आपण प्रयत्नशील आहात. आणि इथे प्रामुख्यानं आणखीन एक आभार आपल्याला मानावे लागतील की मुस्लिम समाजानेही आपली जी पहिली मीटिंग झाली होती त्यावेळेसच त्यांनी डिक्लेअर केलं होतं की ईद ए मिलादुन्नबीचा आजचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही विसर्जन मिरवणूक झाल्यानंतर तो या लोणावळा शहरामध्ये साजरा करू. म्हणजे ही सामंजस्याची भूमिका घेऊन आपण सगळं लोणावळा शहर हे पुढे चाललेलं आहे. आज शांतता कमिटीमध्ये आपल्या सगळ्यांच्याच नियुक्त्या झालेल्या आहेत. शांतता कमिटी ही लोणावळा शहरासाठी, कुठल्याही शहरासाठी ही अतिशय महत्त्वाची असते. एक विश्वसनीय कमिटी म्हणून या शांतता कमिटीकडे बघितलं जातं. हिचं नावच शांतता कमिटी दिलेलं आहे की गावामध्ये किंवा इतर ठिकाणी, तालुका असेल, जिल्हा असेल, राज्यामध्ये, देशामध्ये काही जरी घटना घडली आणि त्या चुकीच्या अफवांवरती विश्वास न ठेवता आपल्या लोणावळा शहराचं वातावरण कसं शांत ठेवता येईल यासाठी ही कमिटी प्रामुख्यानं काम करत असते. आणि एक सामान्य नागरिक असतील, मंडळं असतील, सामाजिक संस्था असतील यांच्यामधला आणि पोलिसांच्या पोलीस प्रशासनाचा मधला जे दुव्याचं काम जे करायचं आहे ते या शांतता कमिटीला करायचं असतं. आपण सगळे या शांतता कमिटीचे सदस्य आहात. आज प्रामुख्यानं आपल्याला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या शांतता कमिटीच्या पहिल्याच मीटिंगसाठी निमंत्रित केलेलं आहे. आणि या सगळ्या निमंत्रणावरून जसं आत्ता सगळ्यांच्याच याच्यातून सूचना आल्या की उद्याची जी विसर्जन मिरवणूक आहे याच्यामध्ये तुमचाही जो सहभाग आहे, तुमचा जो रोल आहे हा अतिशय महत्त्वाचा राहणार आहे की आपण ज्या पद्धतीनं सगळ्यांनी ठरवलं की पाच वाजता विसर्जन मिरवणूक सुरू व्हायला पाहिजे, त्यानंतर एवढ्या एवढ्या वेळामध्ये विसर्जन मिरवणूक संपायला पाहिजे, यासाठी तुम्ही सगळेजण प्रयत्नशील राहायला पाहिजेत, कारण आपण सगळेच एकेका मंडळाचे सदस्य आहोत आणि त्यामुळे या लोणावळा शहराच्या विसर्जन मिरवणुकीची जबाबदारी ही आता तुमच्यावरती आलेली आहे. वारंवार वाघमारे साहेबांच्या आणि इतर उपस्थित सर्व नेत्यांच्या माध्यमातून आपण पोलीस प्रशासनाकडे मागणी करत असताना पोलीस प्रशासनाने पोलीस अधीक्षक साहेब यांची परवानगीनुसार आजची ही शांतता कमिटीची स्थापना झालेली आहे. आणि आता आपण सगळे सदस्य असताना या लोणावळा शहराच्या विसर्जन मिरवणुकीची जी जबाबदारी आपण घेतलेली आहे ती अतिशय योग्यपणे आपण पार पाडू अशी इच्छा व्यक्त करतो. त्यानंतर पुन्हा येणारी ईद ए मिलादुन नबीचा जो कार्यक्रम आहे तोही अतिशय उत्साहामध्ये या लोणावळा शहरामध्ये पार पडेल. आणि येणाऱ्या वेगवेगळ्या सणांच्या असतील, वेगवेगळ्या घटना असतील, वेगवेगळ्या निवडणुका असतील, याच्यामध्ये लोणावळा शहराची शांतता ही कशी टिकून राहील यासाठी आपण सगळेच जण एकत्र काम करूयात अशी इच्छा व्यक्त करतो. आज आपण पुन्हा सगळे या मीटिंगमध्ये, पहिल्याच मीटिंगमध्ये आलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाले तर साहेबांनी बहुतेक हाच फॉर्म कंटिन्यू ठेवा आणि या पुढचे जे काय उद्या विसर्जन आहे ते पण याच पद्धतीने करावं. साहेब, मागच्या वर्षी विसर्जन मिरवणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी फ्लेक्स लावले होते की कोणत्या मंडळाने किती वेळ, मग कोणत्या वेळेला कोणत्या ठिकाणी यायचं, ते काय झालं नाही. तर मग ते यावर्षी आपण त्यात काहीतरी दुरुस्ती करावी. फ्लेक्सऐवजी आपले कर्मचारी जर सोबत असतील तर नक्कीच यात फरक पडेल.
व्यक्त करतो. तसेच पोलीस प्रशासन व लोणावळ्यातील प्रमुख नागरिकांनी मिळून आपण एक वर्ष ज्या जो कार्यकाल आपल्याला मिळेल त्याच्यामध्ये एक उत्तम काम करून तिथं लोणावळा शहराची शांतता राखण्याचं काम करू असं गवाही देतो. तसंच सूचना म्हटलं तर माझी एक अशी सूचना असेल की सर, आपण प्रत्येक मोठा सण येणार त्या त्याच्या आधी शांतता कमिटीची बैठक बोलवणार, तर त्यापेक्षा आपण दर दोन महिन्यामध्ये किंवा क्वार्टरली आपण जर ही बैठक बोलवली तर एक सर्वांचा उत्साह तसा म्हणजे कंटिन्यू राहणार. आणि हां, महिन्याला असो किंवा दोन महिन्यातून एकदा असो आणि किंवा क्वार्टरली असो, जो
नाही, महिन्याने महिने चालेल.
अशी एक बैठक जर आपण बोलवत राहिलो तर एक ऊर्जा कार्यकर्त्यांमध्ये निर्माण राहील की बाबा आपणही पोलिसांसोबत टचमध्ये आहे.
मीटिंग मीटिंग महिन्याने चालतं.
आणि शा फक्त सणासुदीलाच शांतता भंग होत नाही, इतर टायमालाही शांतता भंग होती. तर ती एक सूचना माझी आपण विचारात घ्यावा अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपलं धन्यवाद करतो आणि थांबतो.
बांधव जे काय आले आज, मुसलमान बांधव असतील किंवा इतर देखील बांधव असतील किंवा मंडळाचे अध्यक्ष असतील किंवा इतर पक्षाचे अध्यक्ष असतील, ते सर्व एकदम तातडीने बैठक बोलावल्यानंतर आवर्जून हजर झाले. त्याला देखील मी त्यांच्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि आपल्या मागच्या मीटिंगमध्ये जशा सगळ्या सूचना झाल्या होत्या तशा साहेब आपण त्या अनुषंगाने जे काय आता ही शांतता कमिटी स्थापना करताय त्यासाठी या सगळ्यांचा जो काय सहभाग आहे या सहभागाला तुम्ही असाच उत्साहित ठेवावा अशी विनंती करतो आणि सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या मार्फत या ठिकाणी शांतता कमिटी शांतता व मोहल्ला कमिटीची या ठिकाणी बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये मी सर्वांचं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. ह्या बैठकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी पुढाकार घेऊन आपण वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडे की या शांतता व मोहल्ला कमिटी जी गेल्या काही वर्षापासून जी थांबलेली होती ती पुन्हा कार्यान्वित व्हावी यासाठी आपण सर्वांनीच मागणी केली होती. आणि लोणावळा शहराचे पोलीस निरीक्षक आदरणीय राजेश रामागरे साहेबांनी ही मागणी आपली पूर्ण केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभारही व्यक्त करतो. आणि त्या अनुषंगाने मी एक आपल्याला विनंती करतो की ही जी कमिटीवरती जे सदस्य आपण म्हणजे प्रत्येक पक्षाचे चार चार सदस्य जे आपण दिलेले आहेत त्यांना प्रत्येकी एक आयडेंटिटी कार्ड द्यावं आणि तो त्याचा कार्य एक वर्षभराचा असेल आणि ते वर्षभराने तो कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर ते पोलीस स्टेशनमध्ये संबंधित का कार्यकर्त्यांनी ते जमा करायचे. असं अशी एक माझी सूचना राहील की आपण ते एक आयडेंटिटी कार्ड सगळ्यांसाठी एक द्यावेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शांतता कमिटी आपण प्रत्येक पक्षातले असेल किंवा सामाजिक क्षेत्रातले असे सिलेक्टेड लोकच मला वाटतं आपण घेतलेले या कमिटीमध्ये. मी सर्वप्रथम पोलीस डिपार्टमेंटच्या या ठिकाणी आभार मानतो की यांनी मस्के साहेबांनी पण मानलं, वाघमारे साहेब असेल, निखिल असेल, प्रत्येक मिटिंगला हा विषय निघायचा का बाबा इथे शांतता कमिटी कित्येक वर्ष झाले इथे शांतता कमिटीच नाही लोणावळ्यात. पण खरं सांगायचं तर साहेब, लोणावळ्यात तसं तर शांतता कमिटीची कधीच गरज भासली पण नाही तसं एवढ्या वर्षात. पण आता आपण या ठिकाणी ती स्थापन केली त्याच्याबद्दल आपलं खरंच कौतुक करावं असं वाटतं. आणि शांतता कमिटीच्या मार्फत सर्वांनी सांगितलं प्रत्येक दोन महिन्याला किंवा एक महिन्याला मिटिंग ठेवावी. पण शांतता कमिटीमध्ये मला एकच सांगायचं आहे साहेब की आपण मिटिंगमध्ये ना विषय काय असेल ना तो थोडासा ठरवून, कारण इथे मिटिंगमध्ये तो विषयच व्हायला पाहिजे, जो विषय असेल तो एखादा सण असेल किंवा त्याच्या बाबतीतच तो इतर विषय होऊ नये असं माझा या ठिकाणी आपल्याला एक सजेशन आहे. आणि दुसरं, उद्याच्या ह्या मिरवणुकीमध्ये साहेब, मिरवणूक आपल्याला म्हणजे थोडंसं म्हणजे पोलीस डिपार्टमेंटला एक थोडंसं सजेशन आहे, त्या मिरवणुकीमध्ये एखादा कार्यकर्ता असतो जरा जोरात असतो कधी कधी, तर त्या कार्यकर्त्याला पण आपण थोडंसं सांभाळून घ्या. एकदमच तो जर बाहेर आवाक्याच्या बाहेर असेल तर त्याच्यावर कारवाई आपण करावी, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही आहे. पण एखादा कार्यकर्ता कार्यकर्ता असेल तर त्याला थोडंसं सांभाळून घ्या. आणि डीजे आणि ह्याचा तर आपण म्हणतात आहे, तो तर नसणारच डीजेचा उद्या, पण तरी देखील काय कार्यकर्ते जरा उत्साही असतात, म्हणजे थोडासा एखादा बेस असतो.
आहे ना, डीजे आहे ना, डीजे आहे ना, पण डेसिबलच्या हिशोबाने आवाज ठेवूया
नाही डीजे म्हणजे ते नाही नाही
डेसिबलच्या हिशोबाने वाढवणार आहे.
याचं पालन होईल.
तो विषय नाही आहे, डेसिबलचं पालन आहे. पण एखादा कार्यकर्ता येतो, आम्हाला आम्ही असतो स्टेजवरती पुढे बसलो, त्याला माहित नव्हतं, एखादा वॉल्यूम पाठीमागे करून वाढवतो तो थोडासा, तर थोडासा त्याच्याबद्दल पण आपण सांभाळून घ्या एवढी विनंती करतो. धन्यवाद.
याचं त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, तर आपण त्याप्रमाणे आपण वागत आहोत. आणि जास्तीत जास्त जे साहेबांनी आपल्याला निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं, आपण त्याप्रमाणे करणारच आहोत. पण त्या त्या उद्देशाने त्यांनी जी स शांतता समिती कमिटीचं आयोजन केले, ज्यांना ज्यांना ते सांगतील कमिटीवर नेमवले, त्यांनी ते आपल्या आपल्या एरियातल्या लोकांचं सगळ्यांचं कशी शांतता होईल आणि आपला बाप्पाचं विसर्जन कसं चांगल्यारीत्या होईल हे आपण सगळ्यांनी त्यामध्ये थोडंसं लक्ष देऊन काळजी घ्यावी.
ते आपण जर सगळे सहभागी झालो तर त्या मिरवणुकीला आणखी एक उंची येईल. तर सगळ्यांनी त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं आणि शांतता कमिटीमध्ये बोरी समाजाला घ्यावं. सुन्नी मुस्लिम जमात असेल, जैन समाज असेल, म्हणजे प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी देखील आले पाहिजेत. केवळ ही राजकीय कमिटी होऊ नये आणि म्हणून सगळ्या समाजाचं याच्यामध्ये अस्तित्व असलं पाहिजे. आपली हिंदू समिती आहे, ज्या ज्या सगळ्या समाजाच्या ज्या कार्य कमिटी आहेत, शीख समुदाय, सगळ्यांच्या सगळ्यांना याच्यात सहभागी करावं. आणि सोमवारी आपली उद्याच्या मिरवणुकीत आपण सगळे असणार आहोत आणि ईद मिलादच्या मिरवणुकीत देखील आपण सगळे असणार आहोत. ओके.